महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिनांक सतरा जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य महावितरण कंपनीचे अधीक्षक माने साहेब व मंत्रालयात निवेदन पाठवून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये बोलताना स्मार्ट प्रीपेड मीटर खाजगी ग्राहकांना न बसवण्याचे आश्वासन दिलं होतं. परंतु अदानी ग्रुपकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खाजगी ग्राहकांची संमती न घेता स्मार्ट प्रीपेड बसवण्याचे काम चालू केले गेले. या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, मनसेचे जिल्हाध्यक्ष राहुल सुर्वे व पदाधिकारी यांनी सोलापूर महाराष्ट्र राज्य महावितरण कंपनीचे अधीक्षक माने साहेब व मंत्रालय यांना निवेदन देऊन स्मार्ट मीटर बसवण्याचे काम थांबवण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला होता. याच अनुषंगाने माननीय देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये खाजगी ग्राहकांना स्मार्ट मीटर न बसवण्याचा आदेश काढला. याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करण्यात आले.
जय महाराष्ट्र. मी प्रशांत गिड्डे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर जिल्हा अध्यक्ष. मी आज महाराष्ट्राचे जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की जानेवारी महिन्यामध्ये जे महाराष्ट्रामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर पोस्ट बसवण्याचं काम चालू होतं, त्या अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सोलापूर ए सी ऑफिसला तसेच मंत्रालयात निवेदन पाठवले होते आणि ह्या सगळ्या गोष्टीचा उठाव केला होता आणि जनतेच्या भावनाशी खेळू नका. यापूर्वी आपण आवाहन केलं होतं की आम्ही खाजगी ग्राहकांना मीटर बसवणार नाही. त्या सर्व गोष्टी विचारात घेऊन आज मुख्यमंत्र्यांनी काल घोषणा केली. त्यामुळे मी मुख्यमंत्र्याचं अभिनंदन करतो आणि राजसाहेबांच्या नेतृत्वामुळे, राजसाहेबांच्या विचारामुळं हा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा लागला फक्त निवेदनावर. त्यामुळे मी साहेबांचं व सर्व पक्षाचा आभारी आहे. जय महाराष्ट्र.